मान्सूनचा प्रवास आज थबकला होता, तर राज्यात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. मात्र सर्वदूर जोरदार पाऊस नाही. हवामान विभागाने राज्यात ठिकठिकाणी पुढील 4 दिवसांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज व्यक्त केला आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर मात्र पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. मान्सूनने काल अरबी समुद्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागात प्रगती केली, पण आज मान्सूनची प्रगती झाली नाही. त्यामुळे मान्सूनची सीमा आज मुंद्रा, उदयपूर, शिवपुरी, सिद्धी, चैबसा, हल्दिया, पाकूर, साहिबगंज आणि रक्सोल भागात कायम होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी हवामान पोषक आहे. त्यामुळे पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये monsoon अरबी समुद्र, गुजरात, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि मध्य प्रदेशचा उर्वरित भाग व्यापेल. तसेच राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, पंजाब आणि हरियाणाच्या काही भागात दाखल होईल असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने राज्यातील अनेक भागात पुढील 4 दिवसांमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. आज आणि उद्या कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर इतर भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील. विदर्भातही ठिकठिकाणी पावसाचा अंदाज असून पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातही अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असेही हवामान विभागाने म्हटले आहे.